हर हर महादेव बम बम भोलेच्या गजरात हजारो भाविकांची कावड यात्रेत उपस्थिती. हिंगोली येथील ओम कयादू अमृतधारा महादेव मंदिराच्या वतीने आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारी कावड यात्रा काढली जाते. यावर्षी या यात्रेचे 15वे वर्षे आहे. मराठवाड्यातील सर्वात मोठी कावड यात्रा म्हणून या कावड यात्रेची ओळख आहे. दरम्यान आज सकाळी 8 वाजता हिंगोली येथील ओम कयादू अमृतधारा महादेव मंदिर आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते महादेवाची पूजा करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख आनंदराव जाधव, सुभाष बांगर, राम कदम, श्रीराम बांगर, ॲडव्होकेट अविनाश बांगर, पिंटू पतंगे, धनंजय पाटील, अभय सावंत पाटील यांच्यासह भाविकांची उपस्थिती होती. त्यानंतर भाविक वाहनाने कळमनुरी येथे रवाना झाले. दुपारी कळमनुरी येथील चिंचाळेश्वर महादेव मंदिरात पूजा आरती करून दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास कावड यात्रा हिंगोलीकडे निघाली आहे. हर हर महादेव बम बम भोलेच्या गजरात करीत हजारो भाविक या कावड यात्रेत सहभागी झाले. हिंगोली जिल्ह्यातील प्रत्येक गावातून भाविक या यात्रेत सहभागी झाले असून हाती डमरू त्रिशूल घेत अनेकांनी कावड यात्रेत सहभाग नोंदवला आहे. सुमारे 18 किलोमीटर अंतराच्या कावड यात्रेत मुख्य मार्गावर ठिकठिकाणी भाविकांसाठी भोजन, चहा, पाणी, नाश्ता, शीतपेयाचीही व्यवस्था करण्यात आली आहे. हर हर महादेव बम बम भोलेच्या गजरात हजारो भाविकांची या कावड यात्रेत उपस्थिती होती.